हॅलो, तर आज आम्ही बनवणार आहोत केटलमध्ये मसाला खिचडी, कारण का आज रविवार होता आणि ॲज युजल मेसमध्ये जेवण काही मनासारखं नव्हतं, त्यामुळे सगळ्यांना भूक लागलेली आहे. त्यासाठी तर वृषालीने तांदूळ भिजत घातलेले आहेत, त्यानंतर ना इथं शेंगदाणेसुद्धा भिजत घातलेले आहेत आणि आता इकडं ती देणार आहे फोडणी खिचडीला. त्याचं सगळं प्रिपरेशन चालू आहे. हा आमचा छोटासा मसाला डब्बा आहे. इथे स्नेहा अभ्यास करत आहे, प्रतीक्षा फोन बघत आहे आणि मी या सगळ्यांचा व्हिडिओ काढत आहे. <laughs> किती छान तेलाला गिंडी दिली आहे छोटीशी. अगं हे चालू करायला लागल.
केलते बंद पडले ते.
नाही, बंद पडलं कसं काय?
गरम झालं ना, चालू केलं.
हम्म, हे केटल जास्त म्हणजे गरम झाल्यानंतर बंद पडते. केटल आमचं सुरू झालेलं आहे आता.
काय टाकू?
जिरं टाका, जिरं. जिरे टाकायला अर्थात दोन मिनिट लागलेले आहेत. <laughs> यावरून तुम्ही गेस करू शकता खिचडीला किती वेळ लागेल. बाराच्या आधी झाली तर ठीक आहे, वृषालीचा सोमवार चालू होते नंतर.
नाही, मिरची तू असंच टाकणार.
हम्म?
हा, तू पण धरतीस का?
मिरची असंच. मी
टाका.
हॅलो दे ही.
मी आम्हाला हलवता येते.
हम्म, टाका. ते लवंग उडते, मागं तोंड कर. आणि ते टाका आता बाकीचं हे सगळं. हे असं पण सांडत असतं, ते इग्नोर करायचं असतं. विलायची,
मिरची.
मीठ टाका. पुन्हा केटल चालू झालेला आहे.
काय?
का शेंगदाणे टाका.
एस बी बियाणी. मी मी
एस पी ना
अगं टाकून दे की ग.
एस बी बियाणी. मी टाकले तर तुला प्रॉब्लेम बघ ना.
बिचाऱ्या शेफला फक्त हलवायला ठेवले का? हॅलो हॅलो फास्ट हॅलो
बघ ना, हलवत नाही आणखी इकडे.
हा लवकर पण ठेवशील बघ.
बाळा.
हम्म हळद,
मी कमी मी टाकू शकते.
खिचडी मसाला, तिखट टाक ग.
बस काय एवढं बस का?
हम्म. ते पण टाक ना पलीकडचे लाल तिखट.
चालू कर.
सगळे बेसिक मसाले.
आपल्याकडे टमाटर नाही आहे ना, आणि आलू पण नाही आहे ना.
हम्म.
आता म्हणलं की लिंबू उतरून खाली.
मला येते तेवढं.
<laughs> ह्यातलं पाणी टाक.
हा हळू आहे, इथून टाक इथून.
तू माझ्या
हे असे कामं रात्री अपरात्री चालतात हॉस्टेलमध्ये.
तू माझ्या चल.
जा बाबा.
काय
I I I I
पाणी पाणी.
टाकू दे, काय होणार.
पाणी नाहीये.
आणि हलव आता एक.
पकड गच पकड बरं. मिक्स कर पट पट पट. हळद कम पडली ना? पडली ना ती?
हम्म. चालू कर आणि हलव, पाणी टाक. हम्म, टाक पाणी. एकदाच पाणी म्हणजे भरपूर टाकलं.
कशा टेस्ट करू ह्याचं?
हां, कर ग टेस्ट. घे हातावर थोडंसं घ्यायचं.
काय एवढं नाही.
ई!
नाही, मग मला नाही कळणार. मी थोडं घेते, एवढं घेते.
इकडे इकडे इकडे.
घे <laughs> सूप घ्या, टेस्ट करा. आहे का मीठ?
मला असं वाटेल थोडं असं अजून बसू शकते मी थोडंसं अजून.
एवढं घे.
<laughs> गप बस, तू चांगली होती गप.
जशी आहे तशी खा.
छान होते का?
तिखट तर नॉर्मल.
हलवा <laughs> हलवाई मामाचं काम. एकदा हलव.
खिचडी रेडी.
डिस्ट्रीब्युशन चालू आहे.
काय नको मम्मी मम्मी दीदी, गॅस काय टाकू?
हवं ते टाक ग.
टाकू.
भांडे पण धुवावे लागतात बरं.